शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे शिक्षकांना मिळाला दिलासा. राज्यासह अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांना बी एल ओ काम करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या कामकाजाने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांचा अध्यापनाचा वेळ खर्च होत असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होतो, अशी भूमिका मांडत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्याबाबत सुनावणी होऊन शिक्षकांना दिलेले बी एल ओचे आदेश स्थगित करण्याचा निर्णय बारा डिसेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे विद्यार्थी व पालक वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्राधान्य देण्यापेक्षा शासनाच्या अवांतर उपक्रमातच शिक्षकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात घेतला जातो. त्यामुळे अध्यापन कार्यावर विपरीत परिणाम होत जाऊन बालकांच्या शिक्षणाच्या अधिकारावर शासनच गदा आणत असल्याचेही म्हटले आहे. शासनाच्या या चुकीच्या धोरणाबद्दल याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालय येथे याचिका दाखल करून न्याय प्राप्त करून घेतलेला आहे. याचिकाकर्त्यांनी आदेशाची प्रत निवेदनासह शिक्षण विभागाकडे सादर करण्याचे काम सुरू केले आहे. यापुढे इतर कर्मचाऱ्यांना आदेश दिल्याशिवाय उर्वरित प्राथमिक शिक्षकांचा विचार करू नये. उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करताना याचिकाकर्त्या शिक्षकांची यादी देऊन बी एल ओ कामकाज यापुढे करणार नाही, असे निवेदनात सांगितले आहे. यामुळे याचिकाकर्त्यासह सर्व शिक्षकांना यापुढे बी एल ओचे काम करावे लागणार नाही. यामुळे शिक्षकासह विद्यार्थी पालकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.